आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसौंदाणे बायपास रस्ता बनला मृत्यूचा सापळा, प्रशासनाने लक्ष देण्याची गरज. डांगसौंदाणे राज्यमार्ग एकोणवीस काठाळा चाळीसगाववरील डांगसौंदाणे गावाजवळील बायपास रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग देवळा अंतर्गत हा रस्ता येतो. कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण, आदिवासी विभाग यांच्याकडे या रस्त्याचे बांधकाम दुरुस्तीचे काम येत असल्याने तात्काळ रिपेअर करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. डांगसौंदाणे ते बायपास रस्त्यास दगडी धक्का बांधून संरक्षण भिंत तयार करण्यात आली आहे. मात्र रस्त्यावरील पाणी निचरा होण्यासाठी कोणतीही सोय केली नसल्याने हे पाणी रस्त्यावर तुंबत असल्याने रस्त्याला मोठमोठी खड्डे पडलेली आहेत. याबाबत ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करून रस्त्याचे रिपेअरिंग होत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या खड्ड्यांमध्ये बारा ते पंधरा अपघात होऊन अनेक लोक जखमी होऊन जखमींना अपंगत्व आले आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याची तक्रार ग्रामस्थ करीत आहेत. आठवडी बाजार डांगसौंदाणे येथे असल्याने डांगसौंदाण्यातील सर्व वाहतूक बायपास रस्त्याने जास्त प्रमाणात दळणवळण असते. या रस्त्यावरून कळवण, कनासी, सापुतारा, हातगड, सुरगाणा, आताच युनेस्को ते नोंद झालेला साल्हेर किल्ला व गुजरातला मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. सार्वजनिक बांधकाम खात्याचे उप अभियंता शेखर पाटील देवडा यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता दोन दिवसात रस्त्याचे खड्डे बुजविले जातील असे सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक भूषण बोरसे.